नमस्कार, मी अनिता, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. गांधारी पुलाच्या पुढे पडघा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नशा करणाऱ्या गर्दुल्यांचा सुळसुळाट. पहाटे उशिरापर्यंत चालणारे हॉटेल व त्या ठिकाणी मिळणारे मादक द्रव्य यामुळे गर्दुल्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली असून गर्दुल्यांच्या गैरवर्तनामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत.
काल अशीच एक घटना गांधारी पुलाच्या बाजूला असणाऱ्या ग्रीन स्पाइस हॉटेलमध्ये घडली. तिथे विशाल मोरे नावाचा युवक उशीर झाल्यामुळे जेवणासाठी ग्रीन स्पाइस हॉटेलमध्ये गेला असता तिथे असणाऱ्या सात ते आठ नशेखोर तरुणांनी त्याच्यावर हल्ला केला व त्याच्या डोक्यात दारूच्या बाटल्या फोडल्या. तो कसाबसा जखमी अवस्थेत खडकपाडा पोलीस स्टेशन येथे पोहोचला व त्याने फिर्याद नोंदवण्यासाठी पोलिसांकडे आग्रह धरला, परंतु सदर प्रकार हा आमच्या हद्दीत येत नसल्याने त्याला उपचारासाठी बाई रुक्मिणीबाई दवाखान्यात पाठवून पडघा पोलीस ठाणे येथे संपर्क करण्यास सांगितले.
माझा उपवास होता. मी ग्रीन स्पाइस हॉटेलला गेलो होतो जेवण घ्यायसाठी. तर तिथे काही मुलं बसलेले. दीड एक दीडच्या सुमारास, एक दीड एक ते दोनच्या मध्ये काहीतरी घडले सगळं. आठ दहा मुलं होते. काय नाही, ते लोक नशा करत होते. आले, माझा गळा पकडला. मागून एक जण आला, माझ्या डोक्यावरती बॉटल फोडली. मी चक्कर येऊन पडून गेलो तिथे. काय नाही, ते पळून गेला पळून गेला म्हणून आले माझ्याकडे. मी पकडला माझी कॉलर, गळा पकडला. सोडत नव्हते, मला बोलूनच देत नव्हते. मला पण नाही समजलं इथे काय चालू आहे. ते मला काय माहित नाही. हा, मी राहुल केशवले म्हणून नाही त्याला ओळखतो. मी नाही त्यांना ओळखत, ते त्यांच्या गावालाच कोण असते. हा, पाहिलंय ते कल्याणला मी येत जात असतात. नाही, काही नाही, माझं काही भांडण नाही कोणाशी. एक्झॅक्ट मी हॉटेलमध्ये गेलो, ते आतमध्ये बसले होते. मी गेलो तर उठून आला माझ्या अंगावरती पळत पळत. बाचाबाची झाली. तिथून आम्ही खाली, ते लोक खाली गेले, मी तिथेच थांबलो. आणि नंतर मला अण्णांनी बाहेर घेऊन आला. मी बाहेर आलो हॉटेलच्या बाहेर, ते लोक वाटच बघत होते माझी. आला, तिथे पण गळा पकडला. हो हो नाही नाही नाही, यापूर्वी असं काही नाही माझं. हा, मी पोलीस कंप्लेंट केली. मी खडकपाड्याला गेलो होतो. त्यांनी मला लेटर लिहून दिला. ते लेटर घेऊन मी रुक्मिणी हॉस्पिटलला गेलो. तिथे त्यांनी मला मेडिकल वगैरे केलं. त्यांनी तिथे ऍडमिट व्हायला सांगितलं. मी तिथे रात्रभर राहिलो. मला त्यांनी औषधं दिले, इंजेक्शन दिले. मी तिथे झोपलो. कंप्लेंट कोणी घेतलीच नाही माझ्या अजून सर. काहीच नाही केलं मी अजून. मी कालपर्यंत तर मला बरं नव्हतं वाटत. आज थोडं मला व्यवस्थित वाटतं, ते येऊन तुमच्याशी बोलतोय. हा, ते ते नशा करत होते अंमली पदार्थांची. या नशेमध्ये त्यांनी हे सगळं केलं. आज तर मला ठीक आहे थोडक्यात जे काय ते, पण काय जास्त झालं असतं तर त्याचा जबाबदार कोण? त्या एरियात नशेचा कारोबार चालू असतो आणि ते तिथे नशा करायलाच येतात.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.